नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण आज बघणार आहोत की इकडे मात्र आता सुनंदाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि आता मानसीसोबत रणजित पण असतो. मानसी मात्र तेजसला फोन करून हे सगळं कळवते, तेव्हा मात्र तेजसही प्रचंड घाबरतो. तो आता सांगू लागतो संपतरावांना की त्या खूप घाबरलेल्या होत्या, त्यांनी आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, पण नक्की काय ते सांगता येत नाही. तेव्हा संपतराव म्हणतात की तुम्ही आता सावकाश जा आणि काळजी करू नका, आई ठीक असणार. आणि असं म्हणून आता तिथून तेजस निघून जातो. आईच्या काळजीने धावतच हॉस्पिटलमध्ये जातो. दुसरीकडे मात्र आता इकडे रणजितला फारच आनंद होत असतो. तो आता मानसीला म्हणतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण आणलं आहे ना त्यांना हॉस्पिटलमध्ये आणि आता सगळं काही ठीक होईल. मी ज्या मानसीला ओळखतो ती मानसी अशी नाहीच आहे खचून जाणारी. आणि असं म्हणून आता तो मानसीच्या आणखीन जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे मानसी खूपच रडत असते, त्यामुळे तो आपला रुमाल खिशातनं काढून तिच्या समोर देतो आणि म्हणू लागतो तुम्ही डोळे पुसा आणि शांत व्हा. इतक्यातच गायत्री आणि दिनेश तिथे पळत येतात आणि काय झालं सासूबाईंना, काय झालं आईला असं मात्र ते मानसीला विचारतात. तेवढ्यात तिथे बाहेर नर्स येते आणि ती औषधांची लिस्ट दिनेशच्या हातात देते. तेव्हा दिनेश निघणार इतक्यातच रणजित म्हणतो तुम्ही इथे थांबणं गरजेचं आहे, मी जाऊन घेऊन येतो. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता रणजित बाहेर आल्यावर त्या टेम्पोवाल्याला फोन लावतो आणि पुढचं काम झालं का असं विचारतो. तेव्हा मात्र तो सांगू लागतो हो मी कंप्लेंट केलेली आहे आणि आता पोलीस लवकरच हॉस्पिटलपर्यंत पोहोचतील याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र रणजित आता खुश होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मानसीच्या नावाने कंप्लेंट झालेली असते, त्यामुळे पोलीस मानसीला अरेस्ट करायला येतात आणि ही कंप्लेंट कोणी केली आहे हे मात्र जेव्हा विचारण्यात येतं तेव्हा मात्र आता मानसी आणि तेजसला दूर करण्यासाठी अजूनच एक नवीन डाव रचलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.